परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन, 9 जानेवारी. रोज ध्यान करावे. मन अतिचंचल आहे हा सर्वांचा अनुभव आहे. कधी ते कोणत्या गोष्टीकडे आकर्षित होईल सांगता येत नाही. साधकाच्या साधनेमध्ये अडसर ठरणारी गोष्ट म्हणजे मनच असते. असे असूनही मनाचा एक चांगला गुण म्हणजे त्याला ज्या गोष्टीची सवय लावावी तिथे ते रमते आणि पुढे पुढे तर त्यासाठी सोकावते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, का जे यया मनाचे एक निके, जे हे देखिले गोडीची या ठाया सोके, म्हणून अनुभव सुखची कवतिके दावित जाईजे. या मनाला अनुभव सुख आपण दाखवत जावे असे ज्ञानोबा म्हणतात. कोणते अनुभव सुख? तर साधनेतील अनुभवाचे सुख. साधकाने रोज ध्यानाला बसावे. जी गोष्ट करण्याची सवय लागेल तीच गोष्ट सतत करावीशी वाटते, असे मनुष्य स्वभावाचे वैशिष्ट्य आहे. दर रविवारी सिनेमा पाहायचा असे एखाद्याने ठरवले तर कधी एकदा रविवार येतो आणि सिनेमा पाहतो असे त्याला होऊन जाते. रोज दुपारी 3 वाजता चहा पिण्याची सवय असलेला 3 वाजता चहा पितोच. अशा कितीतरी सवयींचा अनुभव आपण नेहमी घेत असतो. परमार्थाच्या बाबतीतही हे खरे आहे. साधकाने निश्चयपूर्वक ध्याननामाला बसण्यास सुरुवात केली तर त्याला त्याची गोडी लागते आणि तो ते निश्चयाने करीत राहतो. गुरुदेव रानडे अलाहाबादला विद्यापीठात कुलगुरू असताना अनेक महत्त्वाच्या कामांच्या पसाऱ्यातही नेम सांभाळीत असत. नेम हा त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला होता. नेमाची वेळ झाली की ते बाकी सर्व गोष्टी बाजूला सारून आवडीने नेमाला बसत असत. आपण अंतर्मुखतेने पाहावे की इतक्या ओढीने आपण साधना करतो ना, आपले ध्यान ज्या दिवशी होत नाही त्या दिवशी आपल्याला रुखरुख लागते का? अशी रुखरुख जरूर लागावी.
वास्तविक ध्यान चुकले असे साधकाच्या बाबतीत होऊच नये. ज्याप्रमाणे जेवण, झोप, रोजची व्यावहारिक कर्मे केली नाहीत असे होत नाही, त्याप्रमाणेच ध्यान व नामस्मरण झाले नाही असे आपले होऊ नये. ध्यानामध्ये मनाची सर्व हालचाल तटस्थपणे पाहावी. असा प्रयत्न करता करता ध्यानकाली मनच नाही अशी स्थिती प्राप्त होते आणि मनाला विश्रांती मिळते. झोपेत ज्याप्रमाणे मन बुद्धीला विश्रांती मिळते त्याप्रमाणे ध्यानातही घडते. त्या तऱ्हेने ध्यान ही जागृत अवस्थेतील निद्राच समजली जाते. ध्यानसमयी साधक साक्षीत्वाने मन नाहीसे करण्याचा अभ्यास करतो. हा अभ्यास करताना काही क्षण असे मिळतात की ज्यावेळी मनच नसते, निस्तरंग स्थिती प्राप्त होते. ही शांत अवस्था असते. साधकाने प्रयत्नपूर्वक निस्तरंगता मिळवण्याचा अभ्यास करावा. निस्तरंग मन झाल्यावर काही अन्य अनुकूल परिणामही होतात. उदाहरणार्थ, आकलनशक्ती वाढते, बुद्धी सूक्ष्म व अग्र होते, देहसुद्धा चांगला राहण्यास मदत होते. हे सर्व काही ध्यानाने होत असल्यामुळे साधकाने रोज नियमित ध्यान करावे. मात्र एक गोष्ट साधकाने कधीही विसरू नये की ध्यान हे मुख्यतः आत्मदर्शन प्राप्त करून घेण्यासाठी करायचे आहे. ध्यानाने खरा मी कोण आहे हे जाणून घ्यावे आणि आपल्या आनंद स्वरूपाचा लाभ घ्यावा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.